नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती तुळजापूर आवक 65 क्विंटल, कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती मुरूम आवक 71 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्र 4151, जास्तीत जास्त 4152 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक 1 क्विंटल, कमीत कमी 3981 रुपये क्विंटल. बाजार समिती कळंब धाराशिव आवक 259 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4251, जास्तीत जास्त 4365 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.